मन मोकळं कुठं करता येतं? बापाजवळ लवकर की आईजवळ? स्वातंत्र्य. अशी मालकी नसकी ग तू. विचार करा कशी कोपेल होती जी राक्षसावर कृपा करते ती भक्ताला कोपेल. जो काही त्रास आपल्या आयुष्यात येतो आपल्या कल्पनेमुळे, आपल्या सासऱ्यामुळे, आपल्या आईमुळं. त्रास कोणामुळे होतोय? सासऱ्यामुळे होतोय. जो चुकीचा पकडलाय त्याच्यामुळे होतोय. ज्याला चुकीचा मालक करून ठेवलाय घराचा, ह्या घराचा मालक चुकीचा करून ठेवलाय त्याला त्रास होतोय. मला लय त्रास होतोय ग, लय त्रास होतोय. ह्या त्रासामुळे मला खरा देव सापडत. कल्पनेची बाधा नो कवणे काळी ही संत मंडळी ह्या त्रासातनं बाहेर काढ. कसं काढायचं? आई विनंती करते, सासरा माझा गावी गेला तिकडच खपवी त्याला. सासरा माझा गावी गेला तिकडच खपवी त्याला.
सासरा माझा गावी गेला तिकडेच खपव त्याला. सासरा माझा गावी गेला तिकडेच खपव त्याला.
सटवाय पावगे मला भवानी आई रोड का बाहीन तुला.
सत्वर पावगे भवानी
रोडगा वाहीन तुला भवानी आई रोडगा वाहीन तुला. रोडगा वाहीन तुला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
सत्वर पावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला. सत्वर पावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला.
हा मग सासरा मेला नाही नाही, सासऱ्याला खपवायचंय, मारायचं, आम्हाला खपवायचंय त्याला. तिकडं तिकडं कुठं गेलाय, आमच्या संत मंडळीच्या सानिध्यामध्ये आम्ही जावं, आम्हाला सासराला त्रास देऊ शकत, आम्हाला सत्य कळतं. मग आता कोण राहिलं? लय आहेत अजून. सासऱ्याची बायको, दंभाची बायको वासना. दंभाची बायको कुठली? वासना. काय सासूचं नाव तुझ्या? वासना नाव आहे तिचं. सासूचं नाव काय? वासना. लय त्रास देते, इतकी वढाळ आहे, किती विद्या तिला कमीच पडत. वासना ओढाळ गाय गड्यांनो, वासना ओढाळ गाय, हिचे मोडून हाना पाय.
वासना ओढाळ,
नाथ बाबा सांगतात लय बाबा वासना बेकार लय, मला भल्याचा काटा काढला हिनं. अख्ख्या जगाचा बाप आहे ब्रह्म, पण देवळात नाही आज. काटा का साधा निघाला का? जगाची उत्पत्ती कोणाची? ब्रह्माची. निर्माण कोणी केलं? विश्व ब्रह्मानं. अख्ख्या जगात पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर नाही. त्याचं कारण आहे, स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा चुकून तिच्यावर वासना गेली. बाप आहे जगाचा, ब्रह्म पिता आहेत ना? पिता नाही, पिता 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 हो पिता आहेत ना, देवळात आहेत का? तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र, शंभर यज्ञाची ताकद, अष्टमुख्य नायिका मनोरंजन करायला, उर्वशी मेनका रंभा मनोरंजन करतायत. काय अधिकार त्या माणसाचा?
वासना. सासू जागी झाली, पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत येज पडली, आळ्या झाल्या, पू झाला. सगळ्यात देखना चंद्र, सत्तावीस बायका त्याला. स्वतःच्या गुरुच्या बायकोवर, बृहस्पतींच्या बायकोवर वाईट नजर टाकली, पाच महिन्याची बाळंत करून सोडली. बुध नावाचा पुत्र चंद्रापासून झाला, परिणाम डाग आहे त्याला. इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. कुणामुळं? हे काय सासू. आयुष्यभर नारायण नारायण केलं, आयुष्यभर. श्रीमन नारायण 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 हरी नारायण, भजमन नारायण नारायण नारायण, भजमन नारायण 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 नारायण, भजमन नारायण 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 नारायण. आयुष्यभर भक्तिसूत्र सांगणारे नारद आहेत, ज्यांच्या शब्दांमुळे भक्तीला वैराग्याला तेज निर्माण व्हावं एवढी ताकद ज्यांच्यात, ते नारद. सासू लागली माग, गोमती नदीमध्ये आंघोळीला गेले, सूर्याची कवळी किरण पडली होती, शांत नदीचं पाणी वाहत होतं आणि त्यांना स्वच्छ पाण्यात दिसलं. मासोळीच्या माग मासं लागलं. आता कलियुगाचा नियमच आहे, मासोळीच्या माग मासच लागतं, दुसरं काय लागतं तेव्हा. कळलं त्याला, कळलं. माग मासं लागलं, एकटं जगण्यात मजा नाही नारदाला वाटलं. मासोळीन मासं बघून नारदाला काय वाटलं, एकटं जगण्यात मजा नाही, कोणतरी सोबत सहसंगिनी पाहिजे. शब्द जरा अवघड झाला, बायको पाहिजे. सहसंगिनी लय डोक्यात जायचं नाही महाराज, बायको पाहिजे. आणि बायको असणं काही चुकीचं असं काय वाद नाही. हे बघा, पण सध्याच्या काळात बायको सुद्धा भेटायची असेल तर तुम्हाला तुमचं अस्तित्व सिद्ध करावं लागेल, आहे की नाही? नाही तर काय तुम्हाला बायका भेटत्याला असा काही हिशोब. हा, तुमचं सगळ्यात झालं असेल, जे राहिले त्यांना सांगते महाराज, आपलं अस्तित्व सिद्ध करा, बायको तरच भेटणार आहे. कसं आहे दादा, नोकरी सरकारी असली ना, पोरगा किती बी काळा भंगार आणि किती बी ढोला असू द्या, बायको त्याला नाजूकून गोरीच भेटते. हा, त्याला पाहिजे तशी. तुम्ही किती good looking, jaw line, six pack देखणे असले ना आणि खिशात दमडी नसली ना, किती बी स्वभाव चांगला असू द्या तुमचा, हा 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 तुम्हाला छपऱ्या पुऱ्याला सुद्धा म्हणावं लागतं, होय म्हण की तू तर होय म्हण, अगं हो दी तू तर होय म्हण, होय म्हण, अगं चलो दी संसार होय म्हण. अशी भिकारी अवस्था होती. आपलं कमवा पैसे बिशे तर अस्तित्व सिद्ध करा. बघा, ह्या जगातलं सगळ्यात मोठं सत्य आहे बघा, खिशात पैसा नावात प्रसिद्धी असली तर दुश्मन सुद्धा मागं पुढं फिरतात. खिशात पैसा नावात प्रसिद्धी नसली की आपली माणसं सुद्धा साथ सोडल्याशिवाय राहत नाही. हेच कलियुग आहे, हिथं हे घडतच चकारात्मक. त्याच्यामुळं सत्यही राहायचं आणि सत्य राहून मोठंही व्हायचं.
सत्याची साथ सोडायची आणि एकदा सत्य राहिलात वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे कीर्तिमुख त्याचे. जगाचा मालक मोठं करील ना. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे घातली या भय.
साहेब नरका जाणे.
कशाला चिंता करताय? अरे देव सांभाळतो दादा. नाही सोडायची सत्याची साथ, पण कमवायचं. अर्थ पुरुषार्थाचं लक्षण आहे. पैसा पुरुषार्थाचं लक्षण आहे. कोणच गरीब नाहीये. नाथ बाबांचा मी अभंग घेतलाय. ते पैठण निवासी नाथ बाबा, एवढी जागीरदारी आहे त्यांच्याकडे. आलेला माणूस सोन्याच्या ताटात आणि चांदीच्या वाटीत जेवायचा. अशा हजारो माणसं कीर्तनाला यायची. नाथ बाबा आलेली माणसं पुन्हा कीर्तनाला यावी आणि बसावी म्हणून त्यांना संसारिक उपयुक्त वस्तू द्यायची. धान्य, धन ह्या सगळ्या गोष्टी नाथ बाबा कीर्तनाला आलेल्या माणसाला वाटायचे. काय जागीरदारी असेल करा ना विचार. संत गरीब नाहीत बरं. जगद्गुरु तुकोबाराय पासष्ट लाखाची सावकारकी होती त्यांची. आत्ता नाही, पावणे चारशे वर्षापूर्वी. आत्ताचे दहा लाख म्हणजे तवाचा रुपया, अशा हिशोबानं पासष्ट लाख. लय नका विचार करू, जा चाल. लय जागीरदार होते ते. हा, या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय. तो श्रीमंत वारकरी संप्रदाय. कुणाला गरीब समजता तुम्ही? या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज एकट्या दुकट्याचं नाही, पंचवीस बैलगाड्या, पंचवीस बैलगाड्या कर्ज पत्रांनी भरल्या होत्या, तेवढ्या बुडवल्या इंद्रायणीत. फक्त तुकोबाच्या वाटणीचे भाऊ बाकी आहेत अजून. बायको तरी गरीब होती का तुकोबाची? पुण्याचं सासर तुकोबारायांचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली. छत्तीसशे एकर ऊस होता तिच्या बापाचा. बर का अय बाणसरवळ्याच्या बाया, छत्तीसशे होय का? किती होता माय? होय गे मागून आलेल्या. उशीर झाला ना. कीर्तनाचा मंडप असो, देवाचं दार असो, नाहीतर सामर्थ्य असो, जागा कुठंच मिळत नाही. त्यामुळे वेळ आहे तोपर्यंत येत जा. उशीर झाल्यावर जागा मिळत नाही, हे सगळ्यात मोठं सत्य. देवाच्या दारात जायला जरी उशीर झाला जागा मिळत, आणि कीर्तनात जरी उशीर झाला मग असं बघावं लागते, मुडकं जात तो वर महाराज. बरं का, संसारातली कामं सोडून जरा यायचं की नाही लवकर महाराज? बोलत जा. सांगा खरंय की नाही माय? सामर्थ्य सांगते मी तुम्हाला. आणि माई तुम्ही येड्या नाही, लय ताकद आहे तुमच्या. हा, तुकोबासाठी विठ्ठल आले यात काय नवल, आवलीसाठी सुद्धा आलेच की. अहो, बापाच्या घरी एवढी श्रीमंती, चौदाशे पंचवीस माणसं एका दिवशी हाताखाला तिच्या बापाच्या, तरी नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची. कसं देव राखणार नाही? काय मन मोठं म्हणावं त्या बाईचं. तुकोबाला दोन पत्नी, रखमा आणि जिजा. तुम्ही लय हौसनं ऐकू नका, त्यांनी काय हौसनं केल्या नाही त्या. पहिली केली रखमा, तिला बाळ होयना म्हणून आई बापांना हात टाका तर दुसरी करायला लावली. पण बनसरोळेकर देवाचं गणित इतकं बेकार, दुसरी बायको केल्यावर दुसरीच्या आधी रखमाला लेकरू झालं. देव बी असला खतरनाक आहे.
किंवा लय देव मजा घेतो महाराज बरं का. ते रखमान जिजा, दोन बायका होत्या. जिजा जिजाई नाव होतं त्यांचं, जिजाऊ, पण त्यांना आवली म्हणायचे, टोपण नाव होतं त्यांचं. लोक म्हणतात फटकळ आहे, पण तुकोबांच्या पत्नीसारख्या पत्नी भाग्य लागतं भेटायला. एवढी जागीरदाराची पोरगी तुकोबाला भाकरी दिल्याशिवाय भाकरी खात नव्हती. हा, एका लुगड्यावर संसार केला तुकोबाचा, एका लुगड्यावर. एका दिवशी असंच तुकोबांना भाकरी द्यायला चालल्या, कायात पायात काटा मोडला त्यांच्या. शेतकरी ना तुम्ही? शेतकरी तुम्ही बसलेले थोडेफार शेतकरी का? मी काय वाटोळं केलंय बरं तुमचं? म्हणलं आता सुधरते आल, पुन्हा सुधरते आल, पुन्हा सुधरते आल. नुसती मड्याला बसल्या आणि बसल्या, तू बोल मी आहे, तू बोल मी बसलोय, तू बोल मी ऐकतोय, तू बोल येत नाही आपण कोणाच्या कीर्तनाला, तुझं नाव ऐकून आलोय, तू बोल आलोय ते नशीब समज, तू बोल. असले ॲटिट्यूड न बसले ते. जरा येईल ना म्हणजे असं काय आनंद बिनंद काही नाही, मुद्दाम.